नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी एक खुश खबर आहे. नवीन GR आलेला आहे आणि आता सगळ्या लाडक्या बहिणींना मिळणार 7,500 रुपये. तर नेमकी बातमी काय आहे आणि GR मध्ये नेमकं काय दिलेलं आहे की ज्याच्यामुळे हा GR सगळ्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या GR मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते त्याची माहिती कळणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही महत्त्वाचे व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की अनेक लाडक्या बहिणींना काहींना 3000 रुपये मिळालेले आहे, काहींना 4500 रुपये मिळालेले आहे, तर काही महिला भगिनींना फक्त 1500 रुपये मिळालेले आहे. आता उर्वरित पैसे नेमके कधी मिळणार आहे तर या संदर्भात अनेक महिला भगिनी काळजी करत आहे, चिंतेत आहे. तर महिला भगिनींनो, आता बघा, ज्या महिला भगिनींचे पैसे आलेले आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, पैसे तर येणार आहे. परंतु आता ज्या महिला भगिनींना अजूनपर्यंत 1 रुपया पण मिळालेला नाही त्यांना सुद्धा पैसे मिळणार आहे, त्यांच्याही खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर या संदर्भात ही संपूर्ण माहिती या GR मध्ये दिलेली आहे. तर त्यामुळे आता नेमका GR काय आहे आणि GR मधील ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघूया तो GR. तर बघा महिला भगिनींनो, हा GR आहे 5 ऑक्टोबर 2024, म्हणजे आजच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा GR publish केलेला आहे आणि महिला व बाल विकास यांच्या मार्फत हा GR आलेला आहे. आणि बघा या ठिकाणी जे काही टायटल देण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत, तर अशा प्रकारचा GR आहे. तर बघा या GR मध्ये पुढे काय म्हटलेलं आहे, जे महत्वाचं आहे आपल्यासाठी अगदी तेच मोजक्या शब्दामध्ये आपण हे बघणार आहोत. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबवण्यात येत असलेल्या इतर योजना महिलापर्यंत पोहोचवण्याकरता राज्यात जिल्हा निहाय मार्गदर्शक मेळाव्याचे आयोजन करण्यास संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा महिला भगिनींनो, की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सर्व महिला भगिनीपर्यंत पोहोचवण्यासाठी आता गव्हर्नमेंट जिल्हावार मेळावे घेणार आहे आणि या मेळाव्यामध्ये ज्या महिला भगिनींचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाही त्यांची नोंदणी होणार आहे. ज्या महिला भगिनींचे पैसे कमी जमा झालेले आहे त्यांच्या खात्यावर त्यांचीही तक्रार हे मेळावे ऐकून घेणार आहे, या मेळाव्यामध्ये ऐकून घेतली जाणार आहे. त्याचबरोबर ज्या बँकांनी ज्या महिला भगिनींचे पैसे कपात केलेले आहे तर त्यांची तक्रार आपल्याला या मेळाव्यादरम्यान संबंधित अधिकाऱ्यांना करता येणार आहे. तर त्यासाठीचा हा GR आहे. तर बघा या ठिकाणी पुढे काय म्हटलेलं आहे की 4 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा विभाग स्तरीय कार्यक्रम घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर महिला भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो काही मेळावा होणार आहे तो 6 ऑक्टोबर 2024 ला औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे. बघा 6 ऑक्टोबर म्हणजे उद्याच होणार आहे आणि त्या संदर्भातला GR गव्हर्नमेंटनं आज काढलेला आहे. आणि या मेळाव्यादरम्यान ज्या महिला भगिनींना अजूनपर्यंत 1 रुपया पण मिळालेला नाही तर त्या सहजपणे तिथे जाऊन तक्रार करू शकतात. ज्या महिला भगिनींचे पैसे कमी मिळाले, ज्या महिला भगिनींना कमी पैसे मिळालेले असतील ते सुद्धा जाऊन त्या ठिकाणी तक्रार करू शकतात. त्याचबरोबर ज्या महिलांचे पैसे बँकांनी कपात केलेले आहे त्या सुद्धा संबंधित मेळाव्यात जाऊन आपली तक्रार नोंदवू शकता, म्हणजे आपल्या खात्यावर हे पैसे तात्काळ जमा केले जाणार आहे. तर बघा एक दोन पॉइंट्स महत्वाचा आहे यामध्ये, तर तो बघूया आपण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथे मेळावा घेण्याच्या अनुषंगाने पुढील प्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. तर हा मेळावा उद्या होणार आहे, तर त्यासाठी जे काही मान्यता आहे तर त्या मान्यता या ठिकाणी देण्यासंदर्भातला हा GR आहे. बघा नंबर 1, सदर योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 6 ऑक्टोबर 2024 रोजी विभागस्तरीय कार्यक्रम राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम हा उद्याला संभाजीनगर म्हणजे जुने औरंगाबाद या ठिकाणी हा कार्यक्रम निष्पन्न होणार आहे. तर अशा प्रकारचा महत्वपूर्ण GR होता की ज्या GR नुसार आता विभाग स्तरीय मेळावा होणार आहे आणि प्रत्येक विभागामध्ये हा मेळावा होणार आहे आणि त्या त्या विभागातील ज्या महिला भगिनींचे पैसे जमा झालेले नाही, ज्या महिला भगिनींना कमी पैसे मिळालेले आहे त्या सगळ्या महिला भगिनी त्या मेळाव्यामध्ये जाऊ शकतात आणि आपल्या तक्रारी मांडू शकतात आणि तात्काळ त्या ठिकाणी सगळ्या प्रॉब्लेमचा निपटारा होणार आहे आणि लगेच आपल्याला सोल्युशन मिळणार आहे. आणि जर आपला आधार लिंक अकाउंटला असेल तर आपल्या खात्यावर लगेच पैसे पण त्याच मेळाव्यात जमा केले जाणार आहे. अशा प्रकारचे महत्वाचे मेळावा विभाग स्तरीवर होणार आहे आणि तो उद्या औरंगाबादला होणार आहे. म्हणून त्या औरंगाबादच्या मेळाव्यामध्ये ज्या औरंगाबाद विभागातील ज्या काही महिला भगिनी आहेत त्या त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवू शकतात. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. आपल्याही विभागामध्ये अशा प्रकारचा मेळावा लगेच होणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. पैसे जर आले नसेल तर बिलकुल चिंता करू नका, तुमच्याही खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर एवढंच होतं मित्रांनो या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.